श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे एकोणपन्नास, स्फुट प्रकरणे. श्री महाराजांनी एकंदर दहा लहान लहान प्रकरणे लिहिली आहेत. ती सर्व ओवीबद्ध आहेत. काही वेळा एखादा मनुष्य म्हणे, महाराज, परमार्थासाठी कोणते ग्रंथ वाचावेत किंवा साधकाने अभ्यास कसा करावा, जीवनमुक्ताचे लक्षण काय? अशावेळी श्री महाराज त्या प्रश्नाचे उत्तर लिहून घेण्यास सांगत. त्यापैकी काही वेचसे येथे दिले आहेत. प्रश्न एक, परमार्थासाठी साधकाने कोणते ग्रंथ पाहावेत? उत्तर, संस्कृत ग्रंथ, दश उपनिषदे, भगवद्गीता, शिवगीता, कपिलगीता, योगवसिष्ठ, अध्यात्म रामायण, श्री शंकराचार्यांचे ग्रंथ, मराठी ग्रंथ ज्ञानेश्वरी, नाथ भागवत, तुकारामांची गाथा, दासबोध, नाथांचे रुक्मिणी स्वयंवर, गुरुचरित्र, हिंदी तुलसी रामायण. याशिवाय देवाच्या लीला वाचाव्यात व संतांची चरित्रे वाचावीत. प्रश्न दोन, साधने किती प्रकारची आहेत? उत्तर, साधने अनंत प्रकारची आहेत. उदाहरणार्थ तीर्थयात्रा, दानधर्म, वेदशास्त्राध्ययन, अष्टांगयोग, सिद्धिप्रसन्न, जप तप अनुष्ठान, मठ मंदिरे, देवतार्चन, निराहार, अरण्यसेवन, गुरुसेवा, संतसंग, देवता ध्यानपूजन, सुश्रवण, यज्ञयाग, सर्वसंग परित्याग, ब्रह्मचारी व्रत, परमहंसवर्तन, भजन कीर्तन, इंद्रियदमन, परोपकार, दया, क्षमा, शांती, अत्यंत लीनता, प्राणरोधन, भैरवीदेवी प्रसन्न, भूत भविष्य ज्ञान, पंचाग्नी साधन, अजपाजप, षटचक्रभेदन, तुर्या पाहणे, भ्रमरगुंफाभेदन, अखंड एकांत सेवन, अखंड मौनधारण, संन्यासग्रहण, सर्वाभूती वंदन. अनेक मते अनेक साधने, हजारो प्रकारच्या क्रिया जाण, एकच त्यांचा हेतू, एकच त्यांचे कारण, घडावी दोषनिवृत्ती, व्हावी परमेश्वर प्राप्ती. प्रश्न तीन, साधकाने अभ्यास कसा करावा? उत्तर, अभ्यास हा विवेक आणि वैराग्ययुक्त असावा. नित्यनेम, मनोजय व वासनाक्षय करावा.
झाला चारी वासनाक्षय तेव्हा ज्ञान स्थिर होय. देहवासना, लोकवासना, शास्त्रवासना, मुक्तवासना हेच जीवासी बंधन नाना. मनोजय जाहला तोची समाधी योग बोलिला. वासना पावली क्षय तीच निर्विकल्प समाधी होय. वैराग्याचे लक्षण प्रथम इंद्रिये आवरावी जाण, दुजे इंद्रिया वाचून समाधान, तिसरे इंद्रिय मन न जाता सुख वाटे चित्ता. प्रश्न चार, बालवृत्ती कशी मिळवावी हे ऐका. अवस्था असावी बालक, वृत्ती अखंड समाधान. अपमान सुखदुःख गिळावे, दुःख आल्यास चित्त उद्वेगास न पावावे. सुखाच्या वेळेस निस्पृही राहावे, दुसऱ्याचे वस्तूविषयी अंध असावे. शांतीचे सुख घ्यावे. मनबुद्धी चित्तात स्वस्वरूप आणि नामाचा ध्यास, त्याला जगात तेच रूप दिसते खास. मग बालकाप्रमाणे अवस्था धरून राहावे. बालक वासनेमध्ये असून वासना त्याच्यामध्ये नसते, तसे आपण जगात असून नसावे. स्वानंदात राहावे, स्मरणरूप मन करावे. असे वागता दोष होणार नाही. पाच. गुरुकृपा आणि ईश्वरानुग्रह. दोष निवृत्तीचे लक्षण मुख्य पालटले पाहिजे अवगुण. परमेश्वर प्राप्तीचे कार्य अखंड समाधाना वाचून काय आहे? साधन यथायोग्य न होय जाण, कल्पांती नाही समाधान. तैसेच वैराग्य जोवरी नाही तोवरी सत्संग व गुरुकृपा नाही. वासनाक्षय मनोजय त्याच्या पुढे वैराग्य आहे. ऐसे ज्यांनी साधले ईश्वरी अनुग्रहास प्राप्त झाले. ईश्वरी अनुग्रह झाला, गुरुकृपा होय त्याला. परी इतके साधन होय त्यासी उपाय काय आहे? आरंभापासून गुरुकृपेपर्यंत रामनामी जडले पाहिजे चित्त. सहा नंबर. खरा चांगला कोण? जो साधक असूनी मुमुक्षु वृत्ती, विद्वान आणि शास्त्री, परमात्म्याकडे लागला, ज्याचे साधनी नाही गलबला, भ्रम कधी नाही झाला, तो श्रेष्ठ म्हणावा भला. दृश्य वस्तू सकळ सृष्टी उघडी बंधनाची कोडी. सात. जीवनमुक्ताचे लक्षण.
वर्ण आश्रम क्रियाकर्म श्रवण मनन नेम धर्म तीर्थयात्रा शास्त्रमर्यादा त्यासी नाही काहीच बंध. रामनामी झाला पुरा स्वस्वरूपी खरा खुरा दुजे न दिसे ज्या नरा अंतरी शांतीचा थारा. नाही हर्ष विषाद बाह्य पसारा सगुण उपासनी भर नामी रंगला निरंतर हेच जीवनमुक्ताचे लक्षण थोर. रामनामी बिंबले अंतःकरण त्यासी विधी निषेध कोण मग साधनाचे बंधन तेथे नाही. त्याचे वर्तन प्रारब्धानुसार पाही. सुखे पहुडला स्वरूपाच्या मुळी सर्व कर्माची झाली होळी ऐसे श्रुतीचे प्रमाण ते काय जाणतील अज्ञान. आठ नंबर लोकांना देव पाहिजे पण कशासाठी? माझे एवढे काम झाले सत्वर मग मी जाईन भवपार. मज होती सिद्धी प्रसन्न पुढे करीन भगवत भजन. माझी व्हावी बहुत कीर्ती मग मी करीन रामभक्ती. मज प्राप्त व्हावे विपुल धन पुढे होईन ज्ञानसंपन्न. माझा वैरी मृत्यू पावे तरी मी देवास भजे भक्ती भावे. माझी स्त्री व पुत्र राहावे आनंदात मग मी घेईन वैराग्य निभ्रांत. माझे कज्जे कर्ज निवारावे मग मी देवासी भजावे. माझा रोग झाला बरा मग मी देवासी म्हणेन खरा. अशी नाही जोवर प्रचिती तोवर कोणी धरावी सत्संगती. काही अनुभव येईल जीवा तरीच करू गुरुसेवा. ऐसी अज्ञ जीवांची गती वासनामय बद्ध संगती. ते कैसे मुक्त होती हे न घडे कल्पांती. नऊ नंबर साधना वाचून ज्ञानाच्या गप्पा व्यर्थ. आत्मज्ञान मुखे बोलता अंगी न वाणे सर्वथा. साधनाविणे वृथा आत्मज्ञान बोलोची नये. स्वप्ना माझी छत्रसिंहासनी बैसला जाण दुसरे दिवशी खावया न मिळे अन्न. का राजपत्नीसी दासी अलंकार नेऊनी देता काय लागे तियेचे हाता. पाळण्यासी बांधिले बाशिंग त्या मग मी जाईन भवपार. मज होती सिद्धी प्रसन्न पुढे करीन भगवत भजन. विवाह होत वरात घेऊन आले घरात तेच क्षणी झाला तयासी सूत. ऐसी कोठे ऐकली नाही वार्ता. त्याप्रमाणे साधनेविणे वृथा आत्मज्ञान बोलोची नये.
दहा नंबर, साधनांचे मर्म. मी माझेपणाचा टाकोनी आळ, शुद्ध ज्ञानामाजी राहावे सर्व काळ. निरीच्छ सदा असावे, मन जाळोनी स्वस्थ बसावे. आपले स्वरूपी मिळून जावे, वासनेचे बीज जाळोनी आत्मज्ञान पाहावे, त्याने पुनर्जन्मासी न यावे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.